इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात मिळालेले विक्रमी मताधिक्य म्हणजे सर्वांनी एकजुटीने केलेल्या प्रयत्नांना यश आहे. म्हणूनच आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका भाजपाच्या कमळ चिन्हावर म्हणजे स्वबळावर लढवायच्या असल्याचे सांगतानाच इचलकरंजी महानगरपालिकेत पहिला महापौर हा भाजपचा असेल असा ठाम विश्वास भाजप प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर व माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी व्यक्त केला. भारतीय जनता पार्टी शहर कार्यालयात आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर व माजी आमदार प्रकाश आवाडे यांच्या हस्ते आमदार राहुल आवाडे यांचा शाल श्रीफळ देऊन व फेटा बांधून सत्कार करण्यात आला. भाजपा प्रदेशाध्यक्ष सुरेश हाळवणकर यांनी इचलकरंजीत विक्रमी मताधिक्यासह संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीला यश मिळून 10-0 असा स्कोर झाला आहे. सांगितल्याप्रमाणे विरोधकांचा टांगा पलटी केला असून शहरातील काही राजकीय पक्षांचे शटर डाऊन झाले आहे. संपूर्ण जिल्ह्यात महायुतीचा दबदबा निर्माण झाला असून भाजपा एक नंबरचा पक्ष बनला आहे. आता मी आणि प्रकाश आवाडे आम्ही दोघे मिळून केवळ इचलकरंजीच नव्हे तर संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात भाजपाची ताकद वाढवू. याच सांघिक विजयाच्या स्वबळावर आगामी महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतीच्या निवडणुका भारतीय जनता पार्टी म्हणून कमळ या चिन्हावर लढवायच्या असून इचलकरंजी महानगरपालिकेत सर्वाधिक नगरसेवक हे भाजपाचे असतील आणि पहिला महापौर हा भाजपाचा असेल. ज्यांनी भाजपला अपमानित करण्याचा प्रयत्न केला त्यांना पक्षात कोणतेही स्थान दिले जाणार नाही असे सांगतानाच अशांना प्रवेश द्यायचा असेल तर त्यासाठी हाळवणकर आणि आवाडे अशा दोघांची संमती घ्यावी लागेल असा जणू इशाराच दिला. माजी आमदार प्रकाश आवाडे यांनी सर्वांनी मिळून केलेल्या प्रयत्नातून राहुल आवाडे यांना मोठा विजय प्राप्त झाला. निवडणुकीत विरोधकांनी अगदी खालच्या पातळीवर जात जहरी टीका केली, पण आपण संयम ठेवून केवळ विकास कामे जनतेसमोर मांडली आणि जनतेने आपल्याला साथ दिली. शिस्तबद्ध नियोजनामुळे मतामध्येही वाढ झाली असून ग्रामीण भागातूनही चांगली साथ मिळाली. आमदार राहुल आवाडे यांनी मला मिळालेल्या संधीचे सोन्यात रूपांतर करण्यात सर्वांनी बळ दिले. सर्वांनी आता माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवली असून प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक मी निश्चितपणे करेन. सर्वांनी मला आमदार केले असले तरी मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून कार्यरत राहणार आहे. याच कार्यालयात नागरिकांच्या, कार्यकर्त्यांच्या, कामगारांच्या भेटीगाठी घेऊन त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहीन. माझ्या या विषयात लाडक्या बहिणींचा मोठा वाटा असून त्यांच्या सुरक्षिततेसह त्यांना स्वावलंबी बनविण्यासाठी विविध योजना राबविल्या जातील असे सांगितले. भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृत भोसले यांनी स्वागत केले. या प्रसंगी ताराराणी पक्ष विधानसभा अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, मिश्रीलाल जाजू, सतीश डाळ्या, महावीर घाट, अहमद मुजावर, बाळासाहेब कलागते, तानाजी पोवार, उदय बुगड, अनिल डाळ्या, विकास चौगुले, शेखर शहा, नरसिंग पारिक, दीपक राशीनकर, मनोज साळुंके, मनोज हिंगमिरे, संतोष शेळके, किसन शिंदे आदींसह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार उमाकांत दाभोळे यांनी मानले.